भाग आहे पहिला जो भाग आहे हा म्हणजे सोळा आमदारांच्या अपात्रतेचा जे विधानसभेच्या म्हणजे वर्षा या निवासस्थानी मिटिंगला बैनदर राहिल्या जात आता हे कारण दहाव्या परिशिष्टानुसार अपात्रतेसाठी सबळ आहे का हा महत्वाचा प्रश्न आहे आणि ते जर नसेल तर अध्यक्षांची भूमिका काय त्यावरती का, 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 अध्यक्ष त्यावरती काय निर्णय देणार आणि असेल सबळ असेल तर मग अध्यक्षांचा निर्णय काय येईल हा देखील महत्वाचा निश्चित स्पष्टता येईल कारण जरी सर्वोच्च न्यायालयाने या बाबतीत काही निरीक्षणं नोंदवलेली आहेत ती निरीक्षणं अध्यक्ष महोदय त्यांचं त्यावरती काय भाष्य म्हणजे त्यांच्या पुढे कुठला पुरावा आहे कारण विधिमंडळाच्या पटलावरती देखील काही गोष्टी आहेत आपल्याला कल्पना असेल हो की आपण वृत्तपत्रातून देखील वाचलं होतं की अध्यक्षांनी निवडणूक आयोगाकडून शिवसेना या पक्षाची घटना घटनेची प्रत मागून घेतली त्याचा देखील त्यांना अभ्यास करावा लागेल परंतु निवडणूक आयोगाने अमुक निर्णय दिला आहे म्हणून मी तो निर्णय देतो असं म्हणता येणार नाही कारण सर्वोच्च न्यायालयाने निवडणूक आयोगाचा तो निर्णय बाजूला ठेवला आहे आणि सर्वोच्च न्यायालयाने हे स्पष्ट केलं आहे की अध्यक्षांनी हे विचार केला पाहिजे त्यांच्यासमोर येणाऱ्या इन्क्वायरीमध्ये चौकशीमध्ये हे ठरवावं लागेल परंतु दुसरा महत्वाचा भाग म्हणजे की आमदारांची अपात्रता जिथून ही आमदारांची अपात्रता सुरू झाली त्या सोळा आमदारांच्या अपात्रतेपासून सुरुवात झाली आहे आता अध्यक्ष महोदय हा पहिल्यांदा सोळा आमदारांच्या ग्रुप बद्दल डिसाईड करतात का काउंटर्स एकमेकांनी विरोधात केलेले आहेत त्याचं ते डिसाईड करतात पण साधारणपणे मला असं वाटतं की ज्या वेळेला अध्यक्षांनी या सगळ्या पिटिशनची एकत्रित सुनावणी घेतली आणि वेगवेगळ्या ग्रुप्स पाडलेले आहेत त्याचा अर्थ त्यांना निर्णय वेगवेगळा द्यायचा आहे परंतु आज ते फक्त ऑपरेटिव्ह पार्ट घोषित करतील असं स्पष्टता दिसते परंतु ज्या उद्देशाकरता हे दहावं परिशिष्ट झालं होतं आयाराम गयाम ही प्रवृत्ती थांबवण्याकरता आणि आयाराम गराम थांबवण्याकरता दहावं परिशिष्ट ज्यावेळेला कायदे घटनेमध्ये आणण्यात आलं त्यावेळेला दोन तृतीयांश जर सभा आमदार दुसऱ्या पक्षात दिली नव्हत असतील तर त्यांची अपात्रता होत नाही आता ही चमत्कारिक परिस्थिती आहे याला करण्यात आहे आहे ही मारून ठेवलेली आणि म्हणून आजही माझ्या मते दहावं परिशिष्ट हे फुलप्रूफ नाही पूर्ण बळकट नाही आणि म्हणून एखादा कोणी भांडवलदार निवडून आला आणि त्याने आपल्या पैशाच्या जोरावरती जो काही वेळेला सगळ्या विधिमंडळांना आपल्याकडे जोरारती करून घेतलं तर काय परिस्थिती होईल ती आणि म्हणून दहावं परिशिष्ट बळकट करण्याकरता महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षाच्या निमित्ताने सर्वोच्च न्यायालयापुढे ही चांगली संधी होती की संसदेला काही मार्गदर्शक सूचना करून दहावं परिशिष्ट कशा रीतीने बळकट करता येईल याबद्दल मला अपेक्षा होती अर्थात त्याला वेळ लागला असता आणि कायदा हा संसदेला करावा लागतो त्यामुळे कदाचित सर्वोच्च न्यायालयाने त्यावरती भाष्य केलं नसावं परंतु एक गोष्ट मात्र नक्की आहे की या सगळ्या आमदारांच्या अपात्रतेविषयी दोन महत्वाचे प्रश्न आहे जिथून वीस एकवीस जून पासून हे सगळं प्रकरण सुरू झालं वीस एकवीस जूनला सुनील प्रभूंनी जी व्हीप पाठवला होता त्याच्या तत्कालीन मुख्यमंत्र्यांच्या अधिकृत निवासस्थानी आमदारांची बैठक बोलवली होती तिथून हे सोळा आमदार गुवाहाटीला गेले आणि मग पुढचं प्रकरण सगळं घडलं आणि त्या मीटिंगला तुम्ही गैरहजर राहिलात म्हणून तुम्ही अपत्र होतात असं दहाव्या परिशिष्टानुसार ठाकरे गटाचं म्हणणं आहे आणि त्याच्यानंतर हा एक भाग झाला दुसरा भाग यातील महत्वाचा असा आहे आता सुनील प्रभूंची सर्वोच्च न्यायालयाने व्हीप म्हणून ही निवडणूक ग्राह्य धरली त्यांनाच कायम म्हणजे ते आहेत शिवसेना पक्षाचे त्यावेळेला हे मान्य केलेलं आहे आता सुनील प्रभूंनी सुनील प्रभूंनी मुख्यमंत्री ज्यावेळेला शिंदेची निवड झाली मुख्यमंत्री पदावरती त्यावेळेला सुनील प्रभूंनी एक व्हीप काढला भरत गोगालांचा व्हीप काढला भरत गोगाल मागे पडलं पण सुनील प्रभूंचा व्हीप त्यांनी काढला आता त्यावेळेला मुख्यमंत्रीच्या निवडणुकीमध्ये निवडीमध्ये आमदारच्या निवडणुकी शिवसेना सुनील प्रभूंच्या व्हीपच्या आदेशाचा अवस्था झाली का झाली का त्यांच्या आमदारांनी दुसरं मतदान केलं का यावर या बाबतीत काय निर्णय आहे हे देखील महत्वाचा भाष्य करणार नाही परंतु एक गोष्ट मात्र निश्चित आहे की आजच्या या निकालाने याचे भविष्यात दुर्गामी परिणाम आपल्याला दिसायला मिळते लोकशाही राज्यामध्ये ज्या कारणाकरता हे दहावं परिशिष्ट आणण्यात आलं बाजार थांबवण्याकरता आमदारांची पळवापळवी थांबवण्याकरता हा उद्देश खरोखर आज सफल झाला आहे का हा यक्ष प्रश्न सामान्य माणसाच्या मनात आजही तयार आहे या सगळ्या पार्श्वभूमीवरती आपल्याला हे बघितलं पाहिजे की सर्वोच्च न्यायालयाच्या घटनापीठाने हा निर्णय देताना संघ महाराष्ट्रातील सत्ता संघाचा निर्णय देताना त्यांनी विधिमंडळाचा पूर्ण आदर राखला याला कारण असं आहे की लोकशाहीमध्ये संकेत असे असतात की लोकशाहीच्या स्तंभांनी एकमेकावरती हस्तक्षेप करू नये अतिक्रमण करू नये या मूलभूत तत्वांचा आदर राखून सर्वोच्च न्यायालयाने आमदारांची अपात्र करण्या अपात्रता ठरवण्याचा अधिकार हा घटनेच्या दहाव्या प्रशिष्टानुसार असल्याने त्यांनी तो निर्णय त्यांच्याकडे सोपवलेला आहे परंतु हा निर्णय असताना काही महत्वपूर्ण निरीक्षण नोंदवली आहे आता ह्या महत्वपूर्ण निरीक्षणांचं अध्यक्ष पालन करणार की अध्यक्षांना त्यांच्या पुढे येणाऱ्या पुराव्याचा पुरा विचार करून अध्यक्ष निर्णय देणार हा महत्वाचा प्रश्न आहे अध्यक्षांकडे या सुनावणीमध्ये अध्यक्षांपुढे तोंडी आणि लेखी देखील दाखल करण्यात आला त्यांच्या सोयी करता वेगवेगळे सहा पिटिशन ग्रुप हेरिंग आहे आता आज जो निर्णय येणार आहे त्यातला ऑपरेटिव्ह पार्ट फक्त ते वाचून दाखवणार आहे पूर्ण निकाल यायला काही वेळ लागेल परंतु आज ऑपरेटिव्ह पार्ट मध्ये ही गोष्ट स्पष्ट होईल की कोण जिंकलं आणि कोण हरलं आता कोण जिंकलं आणि कोण हरलं याही पेक्षा महत्वाचा भाग म्हणजे की दहाव्या परिशिष्टामधील तरतुदीचा संदर्भ आणि अर्थ अध्यक्ष महोदय कशा रीतीने हे निश्चित बघणं उत्सुकतेच ठरेल याला कारण असं आहे की दहाव्या परिशिष्टाकरता जी अपात्रतेची नोटीस देण्यात येते त्यामध्ये कुठली कारण विशद केलेली आहेत आणि व्हीप मध्ये व्हीप जो काढलेला आहे त्या व्हीपच्या मध्ये तसा स्पष्ट उल्लेख आहे का हे, हे देखील अध्यक्षांना तपासावा लागणार आहे आणि म्हणून ह्या माझ्या मते या काही पिटिशन्स तांत्रिक करता देखे ला देखे ला ही तांत्रिक कारणाकरता देखील अध्यक्ष महोदय ही नामंजूर करू शकतात फेटाळून लावू शकतात आणि काही पिटिशन्स मंजूर करू शकतात नामंजूर कोणती करतील मंजूर कोणती करतील हे आज जरी सांगता येणार नसलं तरी जिथे तांत्रिक बाबींचा पुरा पूर्तता झाली नाही असं सबळ कारण देऊन अध्यक्ष ती पिटिशन डिसमिस करू शकतात परंतु आता गमतीचा भाग असा आहे की सगळ्या या प्रकरणाची सुरुवात सोळा आमदारांच्या अपात्रतेपासून झालेली आहे याला सोळा आमदारांच्या अपात्रतेचा जो व्हीप बजावण्यात आला तिथून सुरू झालेली आहे आता हा व्हीप जो आहे याच्यामध्ये या मध्यंतरीच्या काळामध्ये ठाकरेगट आणि शिंदे गट या दोघांनी आपले व्हीप बदलवले होते आता दोघांचे व्हीप बदल सुनील प्रभूंचा व्हीप सर्वोच्च न्यायालय ग्राह्य धरला आणि प्रतोद म्हणून भरत गोगाईची निवड त्यांनी अग्राह्य धरली परंतु हे करत असताना सर्वोच्च न्यायालयाने ही बाब स्पष्ट केली की जरी व्हीपचा आदेश त्यांनी स्पष्टता दिली असली तरी प्रामुख्याने दोन गोष्टी अध्यक्षांकडे निर्णय करता सोपवण्यात आल्या पहिली गोष्ट म्हणजे की राजकीय पक्ष कोणाकडे होता विधिमंडळात ताब्यात आता लक्षात ठेवायला पाहिजे आपण कि हा राज शिवसेना हा राजकीय पक्ष निवडणूक आयोगाच्या निर्णयानुसार शिंदे गटाकडे गेलेला आहे तरी सुद्धा सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की या निर्णयाचा विचार न करताना अध्यक्षांनी त्यांच्या पुढे येणाऱ्या पुराव्याचा विचार करून हा पक्ष कोराच्या हे ठरवण्याचा अधिकार त्यांच्याकडे दिला आहे दुसरा भाग महत्वाचा आमदारांची अपात्रता याबद्दल सर्वोच्च न्यायालयाने घटनापीठाने कुठेही भाष्य केलं नाही अप्रत्यक्षरपेने काही निरीक्षण नोंदवली आणि तो निर्णय अध्यक्षांकडे सोपवला आहे आता अध्यक्षांकडे या सगळ्या ग्रुपचा निर्णय ते ऑपरेटिव्ह पार्ट एकत्रित देणार का वेगवेगळा देणार हा भाग महत्वाचा आहे आजच्या त्यांच्या भाष्यवरून असं दिसतंय त्यांनी जे भाष्य केलं त्याच्यावरून की वेगवेगळ्या निकालपत्र याच्यात येण्याची शक्यता आहे आणि वेगवेगळ्या निकालपत्र असेल तर काही तांत्रिक बाबी करता काही भंग झाला आहे असं ते कारण देऊन काही पिटिशन डिसमिस करू शकतात नाकारू शकतात नामंजूर करू शकतात काही मंजूर करू शकतात म्हणजे काही वेळेला हा निकालपत्रा कुछ खुशी कुछ गम अशा प्रकारचा निकाल येण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही आणि म्हणून माझ्या मते कायद्याच्या जाणकारांच्या दृष्टिकोनातून देखील आणि नागरिकांच्या मना दृष्टिकोनातून देखील आजचा हा निकाल एक माइलस्टोन ठरेल यात शंका नाही